सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती 2025साठी जे परवापासून परिपत्रक आलं, GR आला, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की 2022, 23, 24, 25चा एजमध्ये ज्यांचं वय निघून जाते त्यांना सरसकट आम्ही वयवाढ देणार आहोत. पोलीस भरतीमधल्या अडथळ्यातला पहिला टप्पा पूर्ण झाला. मी तुम्हाला सांगितलं होतं की जे अडथळे होते, जसं की मराठा आरक्षण होता किंवा हा वयवाढीचा विषय होता, उंचीवाढीचा विषय होता किंवा अजून एक होता म्हणजे SRPF चालकच्या ज्या जागा आहेत त्यासुद्धा या नवीन पोलीस भरतीमध्ये ॲड करायला सांगितल्यात. याच्यावरती सुद्धा GR आला होता आणि तो सुद्धा तुमच्यापर्यंत विश्लेषण केलेलं होतं, विथ डेटसोबत प्रूफसुद्धा दिलेली होती, GRची प्रूफ. आणि त्या जागा त्यांनी जे काही हे आहेत CP किंवा जे काही सिनियर डिपार्टमेंटचे जे काही अधिकारी असतील त्यांनी सांगितले आहेत की त्या जागा ह्या भरतीमध्ये ॲड करायला सांगितलेल्या आहेत, डायरेक्टली आदेशच दिलेले आहेत. आणि मग रिक्त जागेचा अहवाल पण मागवलेला आहे आणि अजून तो यायला नाही आहे. आणि मग ती जो काही हे आला GR आला वयवाढीचा 2022, 23, 24, 25चा जो मार्गदर्शन केलेला होता पाठीमागे, त्यानंतर मात्र मग सगळ्यांनी परत चालू केलं तेच जे पाठीमागं कायम होतंय. म्हणजे एखादी अपडेट आली म्हणजे भरती लगेच 2 दिवसात पडणार सर, लगेच 3 दिवसात पडणार सर, लगेच 4 दिवसात पडणार सर. ओके, असं नसतं. ह्याच्या आधी पण सांगितलं, आत्ता पण सांगतोय. खूप महत्त्वाचा विषय आहे की मुलांचे खूप सारे मेसेज पडलेत की सर मग वयवाढ मिळाले भरती लगेच पडणार, आणि मग त्यासोबत बाकी 4-5 घटकांचं काय, जे 4-5 पॉईंट होते जे पोलीस भरतीसाठी अडथळे ठरायला लागलेत त्यांचा विचार केला काय की कोण काय सांगतंय किंवा एका स्थानिक न्यूजपेपरनं सांगितल्यानंतर, एका जिल्ह्याच्या न्यूजपेपरनं सांगितल्यानंतर तुम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवला आणि परत कायम चालू झाला आहे. मी ह्याच्या आधी पण सांगितलंय की ह्या न्यूजपेपरवाल्यांना पाठीमागच्या परफेक्ट इन्फॉर्मेशन नसतात. आता यांनी जे दिलंय ते त्याच्यावरती काय चुकलं ते सांगतो तुम्हाला. 15,631 जागा या परफेक्ट जरी असल्या तर मग 2024-25ची पोलीस भरती 15,631 जागांवरती आहे का फिक्स? तर नाही आहे. त्यानंतर एक GR निघालाय SRPF चालकचा आणि त्या जागा ह्याच्यामध्ये ॲड करायला सांगितलं. त्याचं एक तरी पॉईंट त्याच्यामध्ये असेल तर मग मला सांगा. तो एकही पॉईंट त्याच्यामध्ये नाही. म्हणजेच यांना पाठीमागचं GR कुठे कुठे आहे ते माहीत नाहीत आणि काय काय झाले ते माहीत नाही. फक्त पाठीमागची इन्फॉर्मेशन घेणे आणि त्याचा एक सारवासारव एक मोठा लेख तयार केला म्हणजे झाली बातमी, पेज भरलं म्हणजे झाली बातमी, असं नसतं. सो आजचा व्हिडिओ त्याच्यावरती असणार आहे की काय झाले नेमकं आणि याच्या पाठीमागं आम्ही काय सांगितलं होतं आणि पुढे काय होणार आहे हे संपूर्ण विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. ही जी न्यूजपेपरची बातमी आहे ती तुमच्यापर्यंत आपण टेलिग्राम चॅनलवरती सेंड करतोय. सो तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक टेलिग्राम चॅनलचे लिंक दिलेले आहेत, त्या सगळ्याच्या सगळ्या लिंक जॉईन करून घ्या. तिथं तुम्हाला GR परिपत्रक सगळं सगळं मोफत भेटलं जातंय. तर आपण पहिला बातमी बघूयात आणि बातमीसोबत विश्लेषण सुद्धा करूयात. अतिशय महत्त्वाचा विषय आहे. बघा, हा आता विषय आहे सोलापूर सकाळ वृत्तसेवा. सोलापूरचा हा एका जिल्ह्याचा विषय आहे. पोलीस दलात 225 पदांची भरती म्हणजे सोलापूरसाठी स्पेसिफिकचा विषय येऊ. सप्टेंबर अखेर भरा अर्ज, हा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये मैदानी चाचणीचं नियोजन.
ह्याच्या आधी पण सांगितले की जोपर्यंत स्थानिक निवडणुका जे काही असेल, स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, त्याच्या आधी आचारसंहिता, त्याच्यानंतर निवडणुका, निकाल वगैरे वगैरे. आणि याच्यामध्ये दिलं आहे की त्यांनी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये मैदानी चाचणीचे नियोजन म्हटलंय. ह्याच्या आधी मी पण सांगितलं होतं की जोपर्यंत ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नाहीत तोपर्यंत हे होणार नाही, तुमचं फिजिकल होणार नाही. त्याच्या पाठीमागे बघूयात, अर्ज कधी भरायला चालू केला. एक गोष्ट महत्त्वाची आहे, अर्ज चालू केला म्हणजे लगेच 10 दिवसांनी भरती पडते का? नाही आहे. पाठीमागे सुद्धा सांगितलं होतं तुम्हाला, काही लोकांनी छातीठोकपणे सांगितलं होतं की 28 ऑगस्टला फॉर्म भरायला चालू होणार आणि 10 ते 15 तारखेला म्हणून फिजिकल चालू होणार. अरे ते 20 दिवस तरी फॉर्मचे भरायला दे, 28 तारखेनंतर 20 दिवस किती तारीख येते बघ. आपल्या घरातलं डिपार्टमेंट नाही आहे, म्हणजे कोण काय ते सांगते म्हणून ऐकलं म्हणून आपण शानं असं नसतो. आता मी म्हणतोय जरा फॉर्म भरायला 20 दिवस दिले तर मग अजून सुद्धा डेट वाढवतात 15 दिवस. हे कायम ठरलेलं असते की ज्यांना ज्यांना संधी चुकल्यात ती विनंती करतात, मग फॉर्मची डेट वाढवतात, त्यात मग आरक्षणाचं मॅटर आहे, मग टोकनवरती फॉर्म भरू का, निघालेलं नाही आहेत, परत रिक्वेस्ट, म्हणजे ते एक 10-15 दिवस इझिली जातात. मग कुठनं ग्राउंड चालू होणार? तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्या, बाकी सगळ्याच गोष्टी आल्या. कारण की मग राज्य सरकारनं आधीच टाइम टेबल घोषित केले की ऑक्टोबर महिन्यामध्ये असं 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 आचारसंहिता अशी, निवडणुका अशा अशा आणि निकाल असा असं. विषय काय? सो ह्या गोष्टी माहीत पाहिजेत, त्याच्यात जरासुद्धा याचा उल्लेख नाही आहे. ह्यांनी सांगितलं म्हणून सगळ्यांनी डोक्या घेतले आणि मग चालू झाले पोरांचं, सर असं सर तसं. ठीक आहे, तर बघूयात बघा, सोलापूर 10 तारखेचा विषय, राज्याच्या रक्षणासाठी, समाजाच्या सुरक्षिततेसाठी आणि कायदा सुव्यवस्थेच्या बळकटीसाठी सरकारने 15,631 पोलीस पदांची भरती जाहीर केली आहे. आता इथं 15,631 पदांचं त्यांनी दिले आहे. यासाठी प्रशिक्षण व खास पथकांचे अप्पर पोलीस महासंचालक कार्यालयाने सेवा पुरवठादार कंपनीशी निश्चित केले आहे. यातून सोलापूर शहर ग्रामीण पोलीस SRPF क्रमांक 10 व कारागृह विभागांतर्गत 225 पदे भरली जाणार आहेत. 25 सप्टेंबरपासून अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे. या निमित्ताने जिल्ह्यातील हजारो तरुण तरुणीच्या हृदयाची धडधड आता वर्दी मिळवण्याच्या तयारीकडे वळणार आहेत. ह्याच्यामध्ये जर विषय बघायला गेला, ही जी बातमी ज्यांनी दिली आहे, एकतर ही लोकं तिथली लोकल अकॅडमीची वगैरे दिसतात, कारण की पूर्ण जर मथळा तुम्ही जर वाचला त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त अकॅडमीचा एक विषय दिला आहे. या अकॅडमीमध्ये एवढे आहेत, त्या अकॅडमीत तेवढे आहेत आणि एकंदरीत एवढे प्रॅक्टिस करतात. राज्य सरकार किंवा लोक काय कुठल्या किती अकॅडमी आहेत, कोण कुठे शिकते, काय त्यांचं त्याच्याशी काही देणं घेणं नसते. अगदी निकाल लागला तरीसुद्धा त्यांच्याशी काही त्यांना देणं घेणं नसते, कारण त्यांचा कार्यक्रम तो असतोय, तुम्ही कुठेही काही करा त्याच्याशी आमचं काही देणं घेणं नाही, तुम्ही इथे येऊन तुमची कुवत दाखवा, तुम्ही वर्दी भेटवा, असं नियोजन असते. आता ह्याच्यामध्ये त्यांचं नियोजन बघितलं, त्यांनी अकॅडमीची नावं किंवा अकॅडमी एवढी आहेत, तिथे एवढी पोरं आहेत, त्याचा आणि राज्य सरकारचा काही संबंधच येत नाही. समजलं? सो ही बातमी देणारा हा वेगळा व्यक्ती आहे, त्यामुळे ही बातमी फिरवलेली आहे सगळी. समजलं? सो पूर्ण विश्लेषण बघूयात आपण. तर बघा, सोलापूर शहर जिल्ह्यात पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण देणाऱ्या सुमारे 7 अकॅडमी आहेत. सुरुवात झाली.
आता अकॅडमीचा काय संबंध, विषय वेगळा आहे टोटली. बघा, ह्याच्यामध्ये पहिली लाईन आहे, सोलापूर शहर जिल्ह्यात पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण देणाऱ्या सुमारे 7 अकॅडमी आहेत. त्या माध्यमातून जवळपास 2000 विद्यार्थी पोलीस भरतीचे प्रशिक्षण घेत आहेत. म्हणजे अकॅडमीमध्ये एवढे एवढे अकॅडमी आहेत आणि त्याच्यामध्ये 2000 पोरं पोलीस भरतीचं प्रशिक्षण घेत आहेत. याशिवाय वैयक्तिक स्वरूपात पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुण तरुणांची संख्या देखील 7 ते 8 हजारपर्यंत आहे. पोलीस भरतीसाठी सोलापूर जिल्ह्यातील अनेक तरुण तरुणीचे दुसऱ्या जिल्ह्यात अर्ज करतात, तर अन्य जिल्ह्यातून अनेक जण सोलापूर भरतीसाठी येतात. हे फिक्स आहे. आता कुठलं सरकार किंवा कुठला सरकारी अधिकारी हे असल्या बातम्या देत बसतात, इकडचे तिकडं फॉर्म भरतात, तिकडचे इकडं फॉर्म भरतात, हे फिक्सच आहे, विषय येतच नाही हो. सो ही बातमी फक्त पेज भरायचं काम केलंय, काय गरजच नाही आहे, हे लोकल आहे, विषय संपतोय. बघा, पोलीस भरतीसाठी सोलापूर जिल्ह्यातील अनेक तरुणी तरुणी दुसऱ्या जिल्ह्यात अर्ज करतात, तर अन्य जिल्ह्यातून अनेक जण सोलापूर भरतीसाठी येतात. पोलीस भरतीसाठी सोलापूरचा टक्का वाढला असून मागील 2 पोलीस भरतीत जिल्ह्यातून 70हून अधिक जणांची निवड झाली आहे. आता निकालाशी आणि त्याचा काय संबंध आहे, कोण कुठं पण लागते, कुठला निकाल कुठं पण लागतोय, त्याचा काही विषयच नाही, हे ठरलेला विषय आहे आणि कोण कुठं पण अर्ज करू शकतात. बघा पुढं, या पार्श्वभूमीवर आता पोलीस भरतीची तयारी करणाऱ्यांची संख्या विशेषतः ग्रामीण भागात वाढली आहे. हे माहीतच आहे सगळ्यांना, कारण पोलीस भरती ही ग्रामीण भागामध्ये जास्त आहे, विषय आहे. पुढे बघा, ठळक बाबी त्यांनी दिलेल्या आहेत. सुरुवातीला उमेदवारांची होणार मैदानी चाचणी. मैदानी चाचणीत किमान 40% गुण असणं बंधनकारक आहे. लेखी परीक्षेसाठी एका पदासाठी 10 उमेदवारांची निवड होणार आहे. लेखी परीक्षेसाठी मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, सामान्य ज्ञान, चालू घडामोडीवरती असतात, वस्तुनिष्ठ प्रश्न असतात. मुंबई वगळता राज्यभरात एकाच वेळी होईल लेखी परीक्षा. एका उमेदवारास एका पदासाठी एकाच जिल्ह्यात अर्ज करता येईल. हे पाठीमागचं सगळं कॉपी केले आणि इथं डायरेक्टली पेस्ट केले, दुसरं काहीच नाही केलं. पाठीमागे जर तुम्ही बघितलात तर जास्तीत जास्त करून एकाच वेळी लेखी परीक्षा झालेलं होतं का हे तुम्हालाच माहित आहे. बघा, जिल्ह्यात भरली जाणारी पदे बघा, सोलापूर शहर पोलीस 99 जागा, ग्रामीण पोलीस 92 जागा, SRPF 29 जागा, कारागृह 5 जागा आणि एकूण 225 जागा. वयोमर्यादा संपलेल्यांना एक संधी असं सांगितलंय. आता हा मेन पॉईंट होता, त्यांनी तो छोटा दिलाय आणि बाकीचं सर्वसार्व केलंय आणि त्यामध्ये मी एक डेट टाकलाय, त्याच्यावरती मी बोलतो नंतर. आगामी पोलीस भरतीसाठी 2022-23 या 2 वर्षात ज्या उमेदवारांची वयोमर्यादा संपली आहे त्यांना एक संधी अतिरिक्त देण्याचा निर्णय झाला आहे. त्यामुळे या पोलीस भरतीसाठी उत्सुक उमेदवारांची संख्या वाढेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. भरतीच्या अर्जाचे शुल्क कमी करण्यात आले आहे. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 450 रुपये आणि अन्य प्रवर्गातील उमेदवारांना 350 रुपयाचे शुल्क साकारलं जाणार आहे. आता तुम्हाला सांगा, GR ह्या लोकांनी सरळ वाचला असता तर याच्यामध्ये त्यांनी डेट दिली असती. आता बघा, 2022-23 या 2 वर्षात ज्या उमेदवारांची वयोमर्यादा संपली आहे त्यांना एक संधी अतिरिक्त देण्याचा निर्णय झाला आहे. अरे बाबा, नवीन GR आला आहे परवा दिवशी, त्याच्यामध्ये 2022, 23, 24, 25 हे पण दिले. मग ही कुठल्या जगात आहेत बघा.
आणि मग चाललो आम्ही यांच्यावरती विश्वास ठेवून. कोण मोटिवेट होणार, कोण डिमोटिवेट होणार, कोण खचून जाणार. सर आमची तयारी झाली नाही, मग आम्ही काय करू? मग आता हे 25 तारखेला पडले नव भरती, यांनी डेट दिलं नव, ह्यांना माहीत नाही आहेत त्या GRमध्ये काय होतं. वाचा GR परत वयवाढीचा GR पहिलीच लाईन दिल्यात. असं न वाचता आता ते असं वाचण्यात यावं म्हणून सांगितलं GRमध्ये. आपण प्रूफ केलंय, आपण तुमच्यावर विश्लेषण केलंय. GRचं बघा व्हिडिओ पाठीमागे, आता 2 दिवसापूर्वी पडलाय. आणि मग 2022-23 कुठनं आलं ते 22-23 सोबत 24-25 हे पण दिलंय, 4 वर्षाचा विषय कुठं आहे मग? आणि मग याच्यामध्ये तुम्ही सांगा वयवाढीच्या GRमध्ये डेट कुठे दिल्या पोलीस भरतीची की 25 सप्टेंबरला भरती पडणार आहे. मी ह्याच्या आधी पण सांगितलेलं होतं विषय, यांनी 25 सप्टेंबर तारीख दिल्या. बघा, 25 सप्टेंबरपासून अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे. या निमित्ताने जिल्ह्यातील हजारो तरुण तरुणीची हृदयाची धडधड आता वर्दी मिळवण्याच्या तयारीकडे वळणार आहे. ही जी सगळी बातमी दिली आहे, एकंदरीत जर तुम्ही बघितला सारांश याचा न्यूजपेपरचा, तर कोणत्या अकॅडमीवाल्यानेच ही सगळं विषय दिलेला आहे, दुसरं काय नाही. आणि देताना सुद्धा परफेक्ट दिलेलं नाही आहे की अपडेटेड GR काय आहे, रिसेंटली 2 दिवस काय झाले याला काही काही माहीत नाही आणि डायरेक्ट दिले. आणि मग हजारो पोरं, लाखो पोरं आमची लगेच पेटून उठलेत, सर भरती सुरू झाली, 25 तारखेला अर्ज सुरू झाले, हे झालं ते झालं. अरे पण अजून सुद्धा 4 गोष्टींचे अडथळे आहेत, त्यांचा काय विषय? वयवाढ मिळाली म्हणजे संपला का विषय? नाही आहे. हेच जे प्रकरण पाठीमागे झालेलं होतं मराठा आरक्षणाचं 2022-23च्या भरतीतलं, त्या पोरांवरती आता कोराड बसले, त्यांचा काय विषय तुम्ही सांगा. सिलेक्शन होऊन, मेरिट यादी येऊन, जॉईनिंग होऊन, ट्रेनिंग 2-3 महिने घेतलेत आणि त्यांना डिस्क्वालिफाय करण्याचं आलेलं आहे. आता बोला आता काय करायचं? सगळे विषय टोटली वेगळे आहेत. विषय असा आहे, ह्याच्या आधी पण सांगतोय, आता पण सांगतोय, सरकार एक गोष्ट करणार आहे, निवडणुकीच्या अगोदर भरती पाडणार आहे. ते काय अर्ज वगैरे भरून घेतील, फॉर्मॅलिटी करतील, गाजर दाखवतील, लोकांना सांगतील की आम्ही एवढी एवढी मोठी भरती पाडले, गेल्या वेळी आम्ही 38,000ची भरती केले आम्ही निवडून आल्यापासून, आणि आता आम्ही 16,000 17,000ची भरती करत आहोत, आम्हाला निवडून द्या. दिलं निवडून की मग निकाल लागल्यानंतर मग कुठं तुमचं फिजिकल, हा विषय. आणि मग त्याच्या पिरियडमध्ये मग आचारसंहिता लागल्यानंतर मग आचारसंहितेचे नियम आहेत, त्याच्यावरती सुद्धा मी बोलणार आहे. 2 दिवसापूर्वी सांगितलं होतं, त्यावेळी आजारी होतो, पण आता मी 100% सांगणार आहे की आदर्श आचारसंहिता कशा पद्धतीने असते आणि त्या पिरियडमध्ये आपल्याला काय काय करता येतं हे सगळं समजून तुमच्यापर्यंत सांगणार आहे. पण जे ही बातमी आहे ही सरळ सरळ सारा सारा लक्षात ठेवायचं. ह्याच्यामध्ये अजून सुद्धा जे अडथळे आहेत ते मांडलेले नाही आहेत. ह्याच्यामध्ये SRPFचा जो GR आला होता तो सुद्धा GR यांनी विश्लेषण दिलेलं नाही आहे, म्हणजे यांना अर्धवट माहिती आहे आणि मग चाललेत हे इन्फॉर्मेशन द्यायला. आणि मग ही बातमी आपल्या पोरांनी घेतले, सरळ सरळ घोषित केले अगोदरच की सगळ्यांनाच माहित आहे की इलेक्शनच्या अगोदरच भरती पाडतात, गरजच नाही आहे, होणारच आहे ती सप्टेंबर एंडला पडेल, ऑक्टोबरला पडेल, कधीही पडेल.
विषय नाही आहे, ते होणारच आहे. पण भरती ही नोव्हेंबर डिसेंबर यांनी दिले बघा परत एकदा नोव्हेंबर डिसेंबर ही मी 1.5 ते 2 महिन्यापूर्वीपासून सांगतोय, म्हणून सांगतोय प्रॉपर माहिती पाहिजे, प्रॉपर GR पाहिजे, पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत सगळी इन्फॉर्मेशन पाहिजे. जसं की मागच्या वेळी मागच्या भरतीतला एक पॉईंट सांगतो तुम्हाला, अजूनही सांगतोय, कोचिंगवरनं आलो डायरेक्टली बसलोय सकाळी 5 वाजल्यापासून आतापर्यंत 9, 9:30ला 9:30ला शूट चालू आहे. कोणत्याही पद्धतीने कुठल्याही पॉईंट हाताळत नाही, डायरेक्टली येऊन बसलोय चेअरला, वन टेक शूट असतात, काय विषय नाही. त्यासाठी खूप मोठा अभ्यास लागतोय, खूप मोठा एक्सपिरियन्स लागतो. मागे मुंबई पोलीसला 28 ऑगस्टला स्पाईकवरती बंदी घालण्यात आलेली होती सिंथेटिक ग्राउंडवरती. त्याच्या आधी 46,000 पोरांनी ग्राउंड दिलेलं होतं. त्या पोरांना मार्क चांगले होते कारण ग्रीप चांगली पकडत होते, कारण की त्याला नेल्स होते. आणि त्यानंतर डायरेक्टली विदाऊट नेल्स मारायला लागलं, फक्त आणि फक्त स्पोर्ट्स शूजवाल्यांना लाखो पोरांना भरती द्यायला लागली. त्यावेळी ज्यांची ग्रीप चांगली होती किंवा शूज चांगले होते त्यांना ग्रीप चांगली भेटली आणि पुढे गेलेत. आणि मग त्यानंतर काही मुलांचं नुकसान झालं. हे सगळं माहिती आहे, मागच्या भरतीत सांगतोय. बोला आता, इथं वेगळे विषय आहेत म्हणून सांगतोय. न्यूजपेपरला बातमी दिली आणि ते हायशा छापणार, ते देणार, कारण त्यांना तो भरायचा असतोय पेज, सपला विषय, त्यांचं तो काम आहे. पण तज्ज्ञ लोक पाहिजेत, त्यातले मार्गदर्शन प्रॉपर करणारे लोक पाहिजेत, लक्षात ठेवा. मग हे पॉईंट झाला, मग सर अजून काय अडथळे आहेत? तर मराठा आरक्षण आहे, SRPFच्या जागा अजून यायला नाहीत, रिक्त जागेचा चालकला किती आहेत, कारण ह्याच्या आधी चालकवाले नव्हते किंवा चालकची भरतीच नव्हती. पोलीस कॉन्स्टेबल किंवा SRPF जवान जे होते तेच सगळं चालकचं काम करत होते, त्यांना अधिकार नसताना हे त्या GRमध्ये दिलंय. आणि मग वाहनांची संख्या ताफा जास्त असल्यामुळं मनुष्यबळाची कमतरता जाणवणार, कारण की जे काही जवान आहे तो चालकला गेलाय चालवायला, मग जवानचं काम कोण करणार? हा, या सगळ्या गोष्टी आहेत. मग त्याचा आजार रिक्त जागेचा अहवाल आलाय का? नाही आला सर. मग भरती कशी पडाल्या? सरळ सरळ आहे. अहो, दिलेल्या सिनियरनी जे काय असतील संबंधित डिपार्टमेंटनी त्यांच्या GRनुसार परिपत्रकानुसार सगळ्या गोष्टी त्यांना फॉलो कराव्या लागतात, लक्षात ठेवायचं, समजलं? आणि मग सगळ्या गोष्टी होतात पुढं. सो अशा पद्धतीनं ही जी बातमी आली ती बातमी ॲज it is दिले, याच्यामध्ये चुकीच्या काही गोष्टी आहेत. 2022-23 नाही आहे बाबांनो, 24-25 पण ॲड केले वयवाढीचा विषय, सगळे विषय वेगळे आहेत. 15,631 जागा दिल्यात, प्लस मी ह्याच्या व्यक्ती पण सांगितलंय की SRPF पदोन्नतीने 1505 जागा त्या गेल्यात, त्यासुद्धा पॉसिबिलिटी आहे त्याच्यात वाढण्याच्या. आणि अजूनसुद्धा नवीन काय काय ठाण्यांची निर्मिती चालू आहे जोरात, ते पण वाढू दे, वाढायला पाहिजे. भरती 10-15 दिवस पुढं गेली म्हणून काय फरक पडत नाही, पण समजा 2-2 हजार जर जागा ॲड होत असतील तर 2000 पोरांचं चांगलं कल्याण झालं या महाराष्ट्रामध्ये. आधीच 2.5-3-3 लाख जागा रिक्त आहेत, भरती काहीच नाही आहे. सो विचार करा. सो अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी आहेत. एकंदरीत जे काय होईल ते येणारे दिवस सांगतील, पण तुम्ही आजपासून तयारीत राहा, अजिबात टाइमपास करू नका. मी याच्या आधी पण बोललोय, आता पण बोललोय, 3 महिने आपल्याकडे आहेत फिजिकलला, 2.5 ते 3 महिने. ह्याच्यामध्ये इतिहास करता येतोय, 40+ मार्क घेता येतात. फक्त हे अशा गोष्टींमुळे भांबावून न जाता स्वतःवरती विश्वास ठेवून आपल्याला वर्दी मिळवायच्या लक्षात ठेवायचं. सो माहिती आवडली असेल तर एक मिनिटं विनंती करतोय की आपल्या या व्हिडिओला लाईक करा, ज्यांना ज्यांना आवडले असेल शेअरसुद्धा करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. टेलिग्राम चॅनलची लिंक पण जॉईन करून घ्या, तिथे इन्फॉर्मेशन आहे. ती बातमी 10 वेळा वाचा म्हणजे तुम्हाला समजेल आणि त्यासोबत पाठीमागच्या गोष्टी जोडा म्हणजे तुम्हाला समजेल की हा GR 2 दिवसापूर्वी आला होता, त्या GRमध्ये असं असं सांगितलं होतं वगैरे वगैरे वगैरे. सो पुढचा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यासाठी पहिला आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. सर्वांना या नवीन पोलीस भरतीसाठी मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.